जळगाव शहरामध्ये भगवान परशुराम जन्मोत्सवाच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक एकोणतीस एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजता बहुभाषिक ब्राह्मण संघातर्फे भव्य शोभायात्रेचे आयोजन जळगाव शहरातील श्रीराम मंदिर संस्थान येथून करण्यात आले होते. जुने जळगाव येथील श्रीराम मंदिर संस्थान येथून यावेळी भव्य शोभायात्रा काढण्यात आली असून यावर्षी या रॅलीचं वैशिष्ट्य पहलगाम या ठिकाणी झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ ही शोभायात्रा मूक पद्धतीने काढण्यात आली. कुठल्याही प्रकारचे वाद्य न वाजवता शोभायात्रा काढण्यात आली असून प्रत्येकाने काळ्या पेटी लावून पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केला आहे. बहुभाषिक ब्राह्मण संघाचे संस्थापक अध्यक्ष श्रीकांत खटोड व बहुभाषिक ब्राह्मण संघाचे अध्यक्ष नितीन पाडगावकर यांच्या माध्यमातून या भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. बहुभाषिक ब्राह्मण संघातर्फे परशुराम ज जन्मोत्सवानिमित्त काढण्यात आली होती ही शोभायात्रा. पहलगाम येथे झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ कुठल्याही प्रकारचं वाद्य न वाजवता ही भव्य शोभायात्रा खानदेश सेंट्रल मॉल येथे या शोभायात्रेचा समारोप करण्यात आला.